काही एवढा पाहिजे ते फारसा असा विकास नाही आहे. जे काही आता बारामती म्हणतो, इतर आपण बघतो मोठमोठे जिल्हे, ज्या ठिकाणी जितका विकास झाला या ठिकाणी तितका पाहिजे तेवढा विकास नाही. आणि शेवटी टक्के ह्या आरक्षणाचा ह्या महाराष्ट्रभर निवडणुकीवर हा परिणाम होणार आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या मनात घर केलेलं आहे की कोणाला निवडून द्यायचं आहे. तुम्ही आम्हाला सांगण्याची कशाची कोणतीच गरज नाही, प्रत्येकाला माहिती आहे. सोशल मीडिया आहे, लहान पोराजवळ, ढोराकाड्या पोराजवळ आता मोबाईल आला, ते बी पाहणार आहे कुठं काय चाललं आहे, कुठं काय बदलतं आहे.
जालना मतदारसंघ अर्धा औरंगाबाद मतदार आहे आणि अर्धा जालन्याचा आहे. जालन्याचा मतदारसंघ, जालन्यातले लोक ज्यांना वाटतं नवीन आपला जिल्हा झालेला आहे म्हणून आजचे जे खासदार आहेत त्यांच्या पाठीमागे आहे आणि तिकडं विस्कळीत झालेलं आहे म्हणून यांना आहे. यांना जर जालना जिल्ह्याचाच प्रतिस्पर्धी उभा राहिला तर मग मात्र चित्र वेगळं दिसू शकतं. औरंगाबाद औरंगाबादच्या ठिकाणी राहील, जालना जालन्याच्या ठिकाणी राहील, पण आंदोलनाचा रेटा जर जिकडे गेला एकाच पाठीमागं मग मात्र बदल पडू शकतो.
एक मतदार म्हणून काय सांगणार तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पाहिजे तसा विकास झाला का?
नाही, आता तालुक्यात असन, जिल्ह्यात असन, काही एवढा पाहिजे ते फारसा असा विकास नाही आहे. जे काही आता बारामती म्हणतो, इतर आपण बघतो मोठमोठे जिल्हे, ज्या ठिकाणी जितका विकास झाला या ठिकाणी तितका पाहिजे तेवढा विकास नाही. आणि शेवटी खरा मुद्दा असन तो आरक्षणाचा आहे. आमचे जे मुलं आज 10-10 मार्कासाठी आज ज्या मुली आहे, आता तुम्ही मागेही व्हिडिओ बघितले असन, त्या मुली अक्षरशः 10-10 मार्कासाठी त्यांना घरी यावलं आणि ज्यांना कमी मार्क आहे त्यांना तिथं घेतलं गेलं. मग हा अन्याय आमच्यावर कुठपर्यंत आम्ही हा अन्याय सहन करायचा? आणि खरंच मुद्दा आमचा आहे तो मराठा आरक्षणाचा, आणि मराठा आरक्षण भेटलं पाहिजे ही आमची खरी मूळ मागणी आहे. आणि सरकारने द्यावं आम्हाला, काय ह्या सरकारनं दिलं तरी आम्ही त्यांना मतदान करू.
आरक्षण लढ्याचा काही परिणाम ह्या निवडणुकीवर होईल असं वाटतं का तुम्हाला?
आणि जर मराठा 100% या 100% ह्या आरक्षणाचा ह्या महाराष्ट्रभर निवडणुकीवर हा परिणाम होणार आहे.
ही निवडणूक आरक्षणाच्या लढ्यावर.
कारण पुरा महाराष्ट्र कुठेही असू द्या, तुम्ही कोणी काही म्हणू द्या, कोणी कशाही चाटा मारू द्या, पण जरांगे पाटील म्हणतीन तो आदेश हा सर्व धर्माच्या लोकांना हा मान्य आहे आणि तेच लोक हे करणार आहे. 100% कोणत्याही जातीचा असू द्या, तो मराठा जरांगे पाटील म्हणतीन तो आदेश मानणार आहे. कारण आम्हाला खरी गरज आहे. तुम्ही आज तुमचं इलेक्शन आहे, तुम्ही धडाधड निर्णय बदलू शकता की सरकार बी बदलू, 5 मिनिटात बदलू शकता, पाठही शपथविधी घेऊ शकता, कधीही काही करू शकता, पण मग एवढं आरक्षण नाही करू शकत. इतके 7-7 महिने आम्हाला लागते, हे कायसाठी कशासाठी लागते? मग का आम्हाला तुम्ही असं बेजार करताय?
तुमच्या
नाही, योग्य वेळी आता जी काही नारायणगडावर जी सभा होणार आहे, जरांगे पाटील जो आदेश देतील मग तो उमेदवार कोणताही असो, पण ज्यावेळेस जरांगे पाटील तो उमेदवार निवडतील तो योग्यच निवडतील.
नाही, ती सभा
जरांगे पाटील आम्हाला आदेश देणार आहे आणि त्या आदेशाचं पालन आम्ही तंतोतंत करणार आहे. आणि भरे कोणताही अपक्ष असू द्या, सत्तेतला असू द्या, कोणताही, जरांगे पाटील म्हणतील तो उमेदवार आम्ही निवडू आणि त्याला 100% मतदान करण्याचा आणि त्या निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करू.
आता तुम्ही सांगितलं की आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहेच, पण त्याच्याच बरोबर शिक्षणाचा आहे, विद्यार्थ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, रोजगाराचा आहे, आरोग्याचा आहे, हे सगळे विषय पण महत्त्वाचे आहेत.
कारण आहेच ना. मग आता तुम्ही पहा ना, आता सोयाबीनचे काय भाव आहे?
मग त्याच्यासाठी सक्षम उमेदवार
4500 रुपये. पूर्वीचे 10,000, मग आता तुम्ही पहा 10,000 रुपये, कापसाचे 12,000 रुपयाचे 5,000 रुपये. ह्या मार्गाने 2,000 दिले, त्या मार्गाने 5,000 कमी, 12,000चे तुम्ही 5,000 केले. आणि मग कोणता नफा कुठं आहे, तोटा कुठं आहे तुम्हीच पहा.
मग
सगळं तोटा आहेच ना, हे सगळं घडतंयच ना. आज आमची जी परेशानी आहे, तुम्ही आज प्रॅक्टिकली जाऊन बघा आमची काय परेशानी आहे, प्रत्येक घरात जाऊन बघा काय परेशानी आहे. ते ठराविक लोकांचा जरा जास्त उत्पन्न झालं त्यांना मिळाले ठीक आहे, पण जे आज जे गरीबाला ज्यांचं आज कापसावर सोयाबीनवर पोट आहे त्यांना आज तुम्ही क्लासेसला मुरगा टाका 1,80,000 रुपये लागते. आणि आरक्षणात सुद्धा आम्हाला इकडे शिकून त्याला आरक्षणाला लागलं असतं, जे मोठ्यांचे ते तिथं भरते. असं मेस लावा 10,000 रुपये महिना, मी आता चौकशी केली 10,000 रुपये महिना लागेल म्हणे तुमच्या मुलाला ते जर तिथं ठेवायचं असेल तर 1,80,000 रुपये तुम्हाला ते क्लासेसला भरायला कुठून आणायचे पैसे एवढे? मग कसं शिक्षण होणार?
शिक्षण, आरोग्य आणि शेती याच्या काय काय समस्या तुमच्याकडे आहेत?
याची गरजच आहे. खूप समस्या आहे, खूप समस्या आहे. आता वास्तविक पाहता इतक्या समस्या आहे. शेतीतलं मालाचं बघा ना तुम्ही, कोणता माल आहे, कोणतं उत्पादन होऊन राहिलं, पावसावेळी पडू राहिला, किती नुकसान आहे आमचे. आता मागं गारपीट झाली, कोणतं काय कशाचं किती झालं, तुम्ही पीक विमा आता विमा कशाला म्हणते तेच आम्हाला समजत नाही, कशाला म्हणायचा विमा नेमका?
या अलीकडे
अरे आता एखाद्या माणसाचा एखाद्या गाडीचा नाही
मग हे सरकार शेतकऱ्यांसाठी सक्षम नाही का?
नाही ते आता आम्ही जनता ठरवून आता काय करायचं, प्रत्येकाच्या मनात आहे कोणतं सरकार सक्षम आहे कोणतं नाही आहे, हे जनता 100% ठरवणार आहे. कारण सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या मनात घर केलेलं आहे की कोणाला निवडून द्यायचं आहे. तुम्ही आम्हाला सांगण्याची कशाची कोणतीच गरज नाही, प्रत्येकाला माहिती आहे. सोशल मीडिया आहे, लहान पोराजवळ ढोराकाड्या पोराजवळ आता मोबाईल आला, ते बी पाहणार आहे कुठं काय चाललं आहे, कुठं काय बदलतं आहे, कशी कुठं इडी लागली, कशाला काय लागलं आहे, काय काय हो राहिलं हे कळणारच आहे ना. सरकारनं काय केलं हे लोकांना कळतंय ना. आता मुलं शिकायलाच लागले ना, प्रत्येक बापाची इच्छा आहे मग पोरगं शिकलं पाहिजे, नाही दहावी नका नोकरीला लागेल पण दहावी लोक शिकलं पाहिजे ना. आणि म्हणून प्रत्येकाला तुम्हाला वास्तविक सांगतो, आज आमच्या गावातला एक मुलगा तहसीलदारासाठी त्याला 5 वर्षे झगडावं लागले, किती एका मार्कासाठी. प्रॅक्टिकली जाऊन बघा तुम्ही, त्याच्या घरी जाऊन विचारा, तो प्रॅक्टिकली एका मार्कासाठी 5 वर्षे लागले त्याला. मग त्याच्या आईबाबाला मी त्यांना नेहमी म्हणायचो का हो तुमचं काय आता डेव्हलपच नाही, ते पोराला खर्च चालला, पोराला खर्च चालला. मग मी सुद्धा विचार केला की पोराला इतका खर्च कुठं लागत असतो का. आज ज्यावेळेस माझ्यावर जी परिस्थिती आली त्यावेळेस मला कळायला की खरंच पोराला इतका खर्च लागतो. मग इतका खर्च कुठं आणायचा? अहो यांनीच तर ट्युशनचेच 3-3.5 लाख रुपये भरावं लागते. आणि म्हणून खरंच मग आम्हाला ती गरज आहे आरक्षणाची की जे जे पोरं आता तुम्हाला सांगतो, 2 मुली आमच्या गावातल्या पोलीस भरतीसाठी गेल्या, अहो आल्या त्या 10 मार्कासाठी घरी, प्रॅक्टिकल 10 मार्कासाठी पुन्हा पळून आल्या रोडना.
रोज पळत्या, रोज पडत्या, रोज अभ्यास करत्या, पण काय करणार आहे?
तिथं जर का आरक्षण असतं तर कदाचित
झाल्या असत्या त्या मुली, ती मुलगी जर लागली असती, तो मुलगा लागला असता तर त्या त्या आईबापाचं कुटुंब चांगलं जगलं असतं ना. त्याच्या मागं जे लागणार आहे तिने त्यांचे सुखांतरी त्यांनी खाल्ले असते. म्हणूनच आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि सरकारनं द्यावं, 100% आरक्षण द्यावं, विधानसभा होण्याच्या अगोदर द्यावं, ही सर्व महाराष्ट्रातल्या समाजाची कळकळीची विनंती आहे.
सरकारने 10% आरक्षण वेगळं दिलेलं आहे ना, ते का मान्य नाही?
कुठं दिलेलं, कुठं लागू झालं? मग आता पोरी घर कशा घरी आल्या असत्या? तुम्ही दिला असता तर पोरी कशा घरी आल्या? अहो घरी आल्याच नाही ना.
काय सांगाल दादा, ते 10% आरक्षण जे लागू झालेलं आहे
मेडिकलला तो जात नाही, इंजिनिअरिंगला तो जात नाही.
10%
ज्या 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 गोष्टीसाठी त्या आरक्षणाची गरज आहे ते त्या कॅटेगरीमध्ये ठेवलं नाही. काय उपयोग आहे त्याचा? काय उपयोग आहे? तुम्हाला मेडिकलला हे करायचं नाही चान्स, तुम्हाला इंजिनिअरिंगला जायचं नाही चान्स, IASला जायचं नाही चान्स. काय उपयोग आहे त्या 10%चा? विकास विकास तुम्ही म्हणता,
ते जे 10% दिलेलं आहे त्याचा सध्या काहीच उपयोग.
काहीच उपयोग नाही ना. काय उपयोग आहे त्याचा? राजकीय तर नाहीच आहे आणि शैक्षणिक आहे. शैक्षणिकमध्ये इंजिनिअरिंग नाही, मेडिकल नाही, IAS नाही आहे, MPSCला नाही आहे, मग काय उपयोग आहे त्याचा? जिथं उच्च दर्जाच्या ठिकाणी नोकऱ्या लागल्या पाहिजे तीच जर नोकरी भेटत नसेल त्या आरक्षणामुळं काय उपयोग आहे? काय उपयोग आहे त्याचा? D.Ed B.Ed झालेले लोक प्रत्येक गावात 50-50 लोक आहेत, कुठे आहे, कुठे आहे नोकऱ्या त्यांना? जे काही संस्थानिक आहेत, ज्यांच्या काही शिक्षण संस्था आहे, स्वतःचे नातेवाईक घेतात, काही दिवस त्यांना हे करतात, पुन्हा त्यांचं प्रस्ताव पाठवतात. जे B.Ed D.Ed झालेले ते तसेच पडलेले आहे गोरगरिबाचे लोक. आरक्षणाचा फायदाच नाही ना. आम्ही स्वतः अनुभव लागलो, खडकपूर्णा इथून फक्त 15 किलोमीटर अंतरावर आहे. तिथून या जीवरेखा धरणाच्या गाव परिसरात आपण आहोत. तिथून पाणी जीवरेखा धरणात टाकलं तर पूर्ण अर्धा तालुका भिजवू शकतो. सिल्लोडला असेल, भोकरदनला असेल, 3 फुटाची पाईपलाईन तिकडं पाणी परत जाऊ लागलेलं आहे पिण्यासाठी धरणाचं. आणि इथं जीवरेखामध्ये टाकलेलं नाही. या जीवरेखामध्ये टाकलं असतं तर जवळजवळ या भागातले 40 गावं सुजलाम सुफलाम झाले असते. त्यांच्या डोक्यातच नाही असं करावं म्हणून. दुसरे बाकीचे जिल्ह्यातले लोक घेऊन जाऊ लागलेत, यांच्या ह्या स्थानिक नेत्यांच्या लक्षातच नाही आहे. तुम्ही हायवे म्हणता, हायवे जाफराबाद तालुक्यामध्ये हायवे झालेले आहेत. देऊळगाव राजा जाफराबादपर्यंत फक्त 25 किलोमीटर आहे. 25 किलोमीटर जाफराबादपासून राजूर फक्त 25 किलोमीटर आहे. पण जाफराबादपासून राजूरला ST नाही आहे. जर तुम्ही अकोला देऊन देऊळगाव राजा येऊन बसले तर जाफराबाद ओलांडून तुम्ही चिखलीला जाऊ शकत नाही, धाडला जाऊ शकत नाही, भोकरदनला जाऊ शकत नाही. हायवे नुसतं गाव रस्ते आहेत. हायवे म्हणजे जिल्ह्याला जिल्हे जोडणारे रस्ते, त्याला हायवे म्हणतात. हे स्थानिक नावं झालेत, हायवे केलेले नाहीत. हे फक्त खणगोन खनिजचा कसा वापर करायचा आणि त्याच्यातून आपले कार्यकर्ते कसे पोसायचे या आणि त्यांना थप्पीला कसं लावायचं, एवढाच विकास या तालुक्यात आहे.
शेतीचा काय काय विकास तुमच्याकडे झाला?
मग ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत कोण आहे?
ह्या गोष्टीला कारणीभूत त्यांची जी काही नियोजन आहे, हे नियोजन शून्य कारभार हे त्याला कारण आहे.
म्हणजे आमदार आहे, खासदार आहे.
याला स्थानिक पुढारी सुद्धा गावचे ग्रामपंचायतचे सरपंच असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, पंचायत समिती मेंबर असतील, यांचा जर रेटा असता तर आमदाराला खासदाराला करावं लागलं असतं. याचा जर रेटा असता तर ग्रामपंचायतपासून जर रेटा असता तर आमदाराला सुद्धा आपल्याला मतं या भागातले भेटले पाहिजे, ते त्यांनी काम केलं असतं. ही आपल्या प्रत्येक गावातल्या सरपंचापासून त्याला दोषी आहे.
आता जर आपण पाहिलं तर आपल्या मतदारसंघातले जे उमेदवार आहेत किंवा गेल्या 25 वर्षापासून निवडून येतात, आतापर्यंत त्यांनी संसदेमध्ये आवाज उठवला किंवा इतर जिल्ह्यामध्ये काही परिणाम झाला, या गोष्टीकडे कसं पाहता?
हां, याला एकच कारण आहे, जालना मतदारसंघ अर्धा औरंगाबाद मतदार आहे आणि अर्धा जालन्याचा आहे. जालन्याचा मतदारसंघ, जालन्यातले लोक ज्यांना वाटतं नवीन आपला जिल्हा झालेला आहे म्हणून आजचे जे खासदार आहेत त्यांच्या पाठीमागे आहे आणि तिकडं विस्कळीत झालेलं आहे म्हणून यांना आहे. यांना जर जालना जिल्ह्याचाच प्रतिस्पर्धी उभा राहिला तर मग मात्र चित्र वेगळं दिसू शकतं. जिल्ह्याचाच खासदार असल्यामुळं जिल्ह्यातले लोक पळत्याच्या मागं लागण्यापेक्षा आपला बरा ह्याच हिशोबातून ते आतापर्यंत निवडून आलेले आहेत.
मग या 24च्या निवडणुकामध्ये काही परिणाम होऊ शकतो?
जर तशीच परिस्थिती राहिली काही फरक पडणार नाही. औरंगाबाद औरंगाबादच्या ठिकाणी राहील, जालना जालन्याच्या ठिकाणी राहील, पण आंदोलनाचा रेटा जर जिकडे गेला एकाच पाठीमागं मग मात्र बदल पडू शकतो.